कालच संध्याकाळी मी पंकजा मुंडे यांना मेसेज पाठवण्याचा प्रयत्न केला की तुम्ही गप्प का, तुम्ही एक मंत्री आहात.
बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून आता बीडमधील जनता रस्त्यावर उतरतीये. वाल्मिक कराड यांना अटक करण्याची मागणीही पुढे येतीये. 28 तारखेला होणाऱ्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रभरातून लोक सहभागी होणार आहेत. तसंच या हत्या प्रकरणावर पंकजा मुंडे गप्प का असा सवाल आता अंजली दमानिया यांनी उपस्थित केलाय. मी पंकजा मुंडेंना मेसेज पाठवण्याचा प्रयत्न केला, तुम्ही गप्प का? तुम्ही बीडचे मंत्री आहात. ज्या व्यक्तीविरुद्ध तुम्ही भगवान गडावरून बोलला होतात त्या व्यक्तीचा खंडणीच्या गुन्ह्यात सरळ सरळ सहभाग आहे. याशिवाय संतोष देशमुख खून प्रकरणातही त्याचा हात आहे की नाही यावर तुम्ही चकार शब्दही बोलत नाहीत. बीडच्या जनतेला तुमच्याकडून अपेक्षा आहे, तुम्ही यावर भूमिका घ्यायला हवी, असंही अंजली दमानिया यांनी म्हटलंय. संतोष देशमुख यांच्या शवविच्छेदनाच्या अहवालानंतर त्यांचे फोटोही समोर आले. ते फोटो पाहून थरकाप उडाला. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यात हे घाणीचं राजकारण, दहशतीचं राजकारण होत आहे, ते थांबायला हवं. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचं सख्य कसं आहे समोर आलंय. वाल्मिक कराड यांचे फडणवीसांपासून ते रोहित पवारांसोबत फोटो आलेत. या वाल्मिक कराडची बीडमध्ये दहशत आहे हे सगळेच सांगतात. मग ही कसली दगडाची लोकशाही का, असा सवालही अंजली दमानिया यांनी उपस्थित केलाय.
कालच संध्याकाळी मी पंकजा मुंडे यांना मेसेज पाठवण्याचा प्रयत्न केला की तुम्ही गप्प का, तुम्ही एक मंत्री आहात बीडच्या आणि आजपर्यंत बीडमध्ये एवढी मोठी घटना घडली आणि ज्या व्यक्तीविरुद्ध तुम्ही भगवान गडावरनं बोलला होतात तो व्यक्ती सुद्धा खंडणीच्या आरोपात तर सरळ सरळ दिसतोय. त्या व्यतिरिक्त ह्या संतोष देशमुखांच्या खुनामध्ये सुद्धा त्याचा हात आहे की नाही याच्यावर तुम्ही चकार शब्द सुद्धा का काढू नये?
Bureau report, Maharashtra news 24.